तर महाराष्ट्रातील नुजीविडू seeds कंपनीचं एकही कार्यालय ठिकाणावर ठेवणार नाही. नुजीविडू seeds कंपनीचे जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यातील शेतकऱ्यांनी कॉटन कपाशी शिडाची लागवड केली होती. शेतकऱ्यांनी महागडी खते व अतोनात परिश्रम घेऊन कपाशीची झाडे जगवले होते. परंतु गत काही महिन्यापासून कंपनीचे कर्मचारी हे शेतकऱ्यांना शेतात लावलेली झाडे उपटून टाकण्यासाठी सांगत आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी कंपनीचे कर्मचारी यांना विचारणा केली असता कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आम्हाला तसे सांगण्यात आल्याचं सांगत आहेत व शेतकऱ्यांनी कंपनीकडे मोबदला मागितला असता तुम्हाला कुठलाही मोबदला मिळणार नाही आणि जर तुम्ही सदर लावलेल्या झाडांचा कापूस कंपनीला दिला तर त्याचे पैसे कधी येतील हे आम्ही सांगू शकत नाही, असं कंपनीचे कर्मचारी शेतकऱ्यांना सांगत आहेत. तर या सर्व गोष्टींकडे जिल्ह्यातील कृषी विभागानं लक्ष देऊन कंपनीला शेतकऱ्यांचा मोबदला देण्याचे आदेश द्यावे व कंपनीने सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक करू नये, अन्यथा नुजीविडू seeds कंपनीचे महाराष्ट्रातील कार्यालयांची क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं तोडफोड करण्याचा व कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांनी दिला आहे. Live Maharashtra zone न्यूजसाठी शिलवंती इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जिल्ह्यातील लोणार, सिंदखेडराजा आणि देऊळगाव राजा या तालुक्यामधील बहुतांश शेतकऱ्यांनी नुजीवडू seeds कंपनीच्या नावाच्या कॉटनच्या शिडाची लागवड केली होती. शेतकऱ्यांनी मागणी खते, बी बियाणे घेऊन त्या ठिकाणी कंपनीला बियाण्याची रक्कम देऊन शेतामध्ये शिडाची लागवड केली होती. परंतु आता कंपनीचे कर्मचारी हे शेतकऱ्यांना सांगत आहे की आम्हाला कंपनीचा वरतून आदेश आहे, तुम्ही शेतात लावलेले कपाशीचे झाडं उपटून टाका, तुम्हाला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई कंपनी देण्यास तयार नाही, असं खालचे कर्मचारी हे शेतकऱ्यांना सांगत आहे. तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी विभागाला आवाहन करतो की नुजीविडू seeds कंपनी ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लुटण्याचं काम करत आहे. तरी या कंपनीला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे किंवा शेतकऱ्यांच्या शेतातील शिडाचा कापूस खरेदी करण्याचे त्या ठिकाणी आदेश द्यावे व कंपनीने सुद्धा शिडाचा कापूस खरेदी करून जेव्हा कंपनीचा जो करार असतो की कापूस खरेदी केल्यानंतर काही ठराविक दिवसामध्ये ते शेतकऱ्यांना पैसे देतात किंवा शेतकऱ्यांना चेक देतात, अशा प्रकारचं शेतकऱ्यांना कंपनीने लवकरात लवकर नुकसान भरपाई किंवा कापूस खरेदी करून त्यांचा मोबदला शेतकऱ्यांना द्यावा. आणि जर निजोडू seeds कंपनी ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लुटण्याचं किंवा शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचं काम करत असेल तर या निजोडू seeds कंपनीचं महाराष्ट्रातील एकही कार्यालय क्रांतिकारी शेतकरी संघटना त्या ठिकाणी ठिकाणावर ठेवणार नाही. या कंपनीचे जिथं जिथं ऑफिस असतील तिथं तिथं क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या कार्यालयाची तोडफोड करतील व जे या कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा क्रांतिकारी शेतकरी संघटना ठोकल्याशिवाय राहणार नाही.